माझं नाव दिगंबर उत्तम निंबाळकर, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके, आता प्रश्न विचारा तुमचा.
अं, माझा प्रश्न असा आहे, माझे पाच प्रश्न आहेत.
ओके,
त्यामध्ये पहिला प्रश्न असा आहे, अं, माझे एक एकर बा डाळिंब बाग आहे, त्यामध्ये मला तीन प्लॉट आहेत, तीन प्लॉटचे चार बांध आहेत. मला त्या बांधावरती झाडाची लागण करावी का, असा हा एक प्रश्न आहे.
कोणत्या झाडांची लागण करायची आहे?
आंबा आणि नारळ लावायचं म्हणतोय.
आंबा आणि नारळ तुम्ही लावू शकता, पण जसे वरून सावली पडल्यानंतर काही झाडांना तुम्हाला फुलं कमी लागतील. आणि दुसरी गोष्ट, ते आंब्याचे आणि नारळाची मुळं तुमच्या डाळिंबाच्या जिथं पाणी चालू राहील कंटिन्युअस तिथपर्यंत येतील आणि ते झाडं जे आहेत ते तुमचे वीक राहतील.
आणि ते हत्ती घास लावू शकतो का मी?
हत्ती घास लावू शकता, हत्ती घासला काही प्रॉब्लेम नाही. उलट उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जे गरम वारं येतं ते पण काही प्रमाणामध्ये ते कमी करतील.
हा, ती झाडं लावायसाठीच म्हणलं, अगोदर लावायच्या अगोदरच विचारावं म्हटलं.
हा,
आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे, बागेत गवत आहे.
हम्म,
आता माझे वीस डिसेंबरचं पाणी आहे.
बरं.
अं, बागेमध्ये गवत आहे, मग ते गवत कापून काढावं का उपसून काढावं?
मान म्हणजे तुम्हाला पाणी कमी आहे का पाणी आहे भरपूर?
पाणी कमी आहे.
पाणी कमी असेल तर गवत कापलं पाहिजे, कारण गवत पण पाणी पितं. आणि जर तुमच्याकडे पाणी भरपूर असेल आणि पाणी कमी पडू देणार नसाल तर तुमची साईज व्हायला, प्लॉटमध्ये थोडीशी आर्द्रता वाढवायला हे तर तुम्हाला काम करेल.
हा. आणि दुसरा प्रश्न असा आहे माझा, माझ्याकडे गोबर गॅस आहे. गोबर गॅस मधून स्लरी बाहेर पडते ना, ती डायरेक्ट दिली तर चालेल का बागेला?
बिलकुल चालेल, काही हरकत नाही, कारण ती डिकम्पोज झालेली राहते,
हा.
लगेच वापरली तरी चालेल.
आणि माझ्या गोट्यामध्ये देशी गाय आहेत, गीर गाई म्हणून, त्याची जी अं, गोमूत्र पडतं ते आपण सोडलं तर चालेल का?
कमीत कमी सोडायचं, जास्त सोडायचं नाहीये. आणि पंधरा दिवसातून साधारणतः एक दहा लिटर प्रति एकर गेलं तरी काही हरकत नाहीये.
पंधरा दिवसातून. आणि मी आता ता- ज्या म्हणजे अं, तार बांधली ना, बांबू लावलेत त्याला, त्या बांबूना छोटी छोटी छिद्र पडलेत आणि त्यामध्ये भुसा पडतोय तो आपल्या बा-
नाही, pin hole borer, pin hole borer main आपल्या प्लॉटमध्ये जे येतो ना, तर तो या बांबूंनीच येत असतो. सुरुवातीला तुमच्या प्लॉटच्या आजूबाजूला पिन होल बोरर कुठंच नाहीये आणि तुम्ही मार्केटमधनं जे बांबू आणता तर त्याच्यामधनं तो येतो आणि नंतर आपल्या डाळिंबाच्या झाडांना तो तकलीफ देत असतो.
हा.
म्हणून कधी पण काय करायचं की नवीन बांबू आणल्यानंतर आहे ना, क्लोरपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिनचं एक लिटर पाण्याला दोन एम एल घेऊन सोल्युशन तयार करायचं. त्याच्यामध्ये ते बांबू दहा पंधरा मिनिटं बुडवत ठेवायचे आणि नंतर मग ते बांबू लावा, तर त्यांनी काही होणार नाहीये. पण जर आता आलं असेल तर तो पिनहोल बोरर तुमच्या डाळिंबाला त्रास देईल.
मग त्याच्यासाठी मला आता काय करावं लागेल? त्या बांबूला काढून मी अं, करू शकतो का तसं?
बिलकुल करू शकता.
आणि बागेत का नाही कुठंतरी थोड्या प्रमाणात पाकळी करपल्यासारखं दिसतंय, पाकळीला असं करपल्यासारखं, पाकळी करप्या स्वरूपात.
नाही, पाकळी करपा या दिवसांमध्ये तर शंभर टक्के येणार नाहीये. नेमकं पाणी जर कमी पडत असेल तर ती थोडीशी मुलमुलीत होते आणि थोडीशी काळसर पडल्यासारखी दिसते.
हा, थोडीशी काळसर पडल्यासारखी दिसते.
हा, तर मुळांची वाढ चांगली करा. अवेना न्यूट्रीमिक्स तर चालू आहे ना?
हा, चालू आहे.
हा, तर त्याला Restarter एका लिटर पाण्याला किंवा एका झाडाला तीन ग्रॅम आणि Dr. Growth म्हणून मिळेल एका झाडाला दोन ग्रॅम, अशा पद्धतीचं जमिनीमधून सोडून द्या.
आणि दुसरं एक मला विचारायचं होतं, हे अविना न्यूट्रीमिक्स आहे. मला दोन शेतकऱ्यांनी असं सांगितलं की जरा डुप्लिकेट प्रमाण डुप्लिकेट येतंय, ते ओरिजिनल कसं ओळखायचं?
अवेना न्यूट्रीमिक्स डुप्लिकेट आहे की ओरिजिनल आहे हे आता कळेल तुम्हाला. त्याच्याबरोबर नॅटल येतं आणि नॅटलची बॉटलमध्ये तुम्हाला एक बारकोड मिळेल आता, आणि तो जो बारकोड आहे तो तुम्हाला स्कॅन करायचा आहे.
हा.
तो स्कॅन झाला की एक तर लकी ड्रॉ पण त्यांनी ठेवलेला आहे, कारण डुप्लिकेट जे काही लोक करतात ते थांबण्यासाठी, आणि बारकोड स्कॅन लोक तेव्हाच करतील की त्यांना काहीतरी त्याच्यामधून बक्षीस मिळणार आहे असं वाटेल. मग त्यांनी
म्हणजे एक बॉटल कंपल्सरी असते त्यात.
आता त्या बॉटलमध्येच बारकोड येईल असा मस्त कट केलेला, आणि तो तुम्हाला मोबाईलवरनं स्कॅन करायचा आणि माहिती पाठवायची तुमची, जेणेकरून तुम्ही लकी ड्रॉ मध्ये पण सामील होऊ शकता. आणि चांगलं आहे, तिथे कुबोटा ट्रॅक्टर आहे, त्याच्यानंतर मित्राचा एक ब्लोअर आहे, त्याच्यानंतर इनफिल्डची जी बुलेट आहे, ते अशा टाईपचे बक्षिसं दिलेले आहेत. तर तो पण फायदा आहे.
मग ते आता चालू झालंय का पूर्वीपासून आहे?
नाही नाही, आता चालू झाला, आता या नवीन वर्षामध्ये चालू केलं त्यांनी.
कारण माझं आता संपलंय जुनं, आता नवीन घ्यायचंय मला, म्हणून म्हटलं विचारावं.
नवीन बॅग घेताना तेवढी काळजी घ्या की त्याच्यामध्ये बारकोड आहे ती बॅग घ्या.
ओके ओके, ठीक आहे.
ठीक आहे,
हो
झाले तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाले?
हो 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 thank you.
Yes, thank you thank you.
आणि हॅलो, मला रेस्ट पिरियड मध्ये कुठला कोर्स करावा लागेल?
हाजी,
आता
रेस्ट पिरियड मधला कोर्स नसतो. तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये पानगळ करणार आहात, समजा तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये पानगळ करणार आहात तर तुम्ही आंबे बहाराचा कोर्स घ्या. जर तुम्ही मे एंडला जून जुलैमध्ये पानगळ करणार आहात तर तुम्ही मृग बहाराचा कोर्स घ्या. आणि जेव्हा तुम्ही सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पानगळ करणार आहे तुम्ही हस्तबहाराचा कोर्स घ्या.
मी मार्च
आणि हे कोर्स वर्षभर चालतात आणि त्या त्या दिवशी त्या त्या रेस्ट पिरियडचे काय कामं आहेत ते त्या सेशनमध्ये होतात, अशा पद्धतीचे राहतात.
आता मार्च मध्ये घ्यायचंय, पुढचा पुढचा बहर मार्च मध्ये घ्यायचा आहे,
पुढचा बहार मार्च मध्ये घ्यायचा तर तुम्ही पुढचा जो आंबे बहाराचा जो कोर्स आहे तो घ्या, जो सप्टेंबर पासून चालू होईल.
सप्टेंबर पासून. Okay okay, thank you.
ठीक आहे.